श्रोते हो नमस्कार. khandyachya premapoti निसर्गाचा अभ्यास करणारे डॉ.पराग नलावडे त्यांनी फक्त खंड्याच बघितला नाही तर इतर वन्यजीवन पण खूप जवळून त्याचा अभ्यास केला. भारतात तसंच परदेशातही त्याच्यासाठी त्यांनी मोहिमा आखल्या आणि त्याच्यावर पुस्तकं पण लिहिली. तुम्हाला साहित्याच विषयक पुरस्कार डॉ.पराग नलावडे मिळाला, तर त्याच्यामध्ये खंड्याविषयक पुस्तक जसं आहे तसंच आफ्रिकेतील वन्यजीवनाचा थरार हे पुस्तक पण आहे. तर तुमचा आफ्रिकेमधल्या अनुभवांविषयी ऐकायला आवडेल.
आफ्रिकेतील वन्यजीवनाचा थरार हे पुस्तक याच वर्षी माझं प्रकाशित झालं. आफ्रिकेतलं वन्यजीवन खूपच डायव्हर्स बायोडायव्हर्सिटी आहे तिथे, खूप मोठ्या प्रमाणात वन्यजीवन आहे, वैविध्य आहे तिथे.
खूप वैविध्य आहे तिथे.
पण आफ्रिकेतलं वन्यजीवनसुद्धा 19व्या शतकामध्ये खूप संकटात होतं. तिथे पण खूप मोठ्या प्रमाणावर शिकार चालायची, अनियंत्रित शिकार होते आणि त्याचं खूप वन्यजीवनाचं नुकसान तिथे झालं. पण तिथे तेव्हा ब्रिटिश राजवट होती. ब्रिटिश राजवटीमध्ये त्या लोकांनी तिथे खूप कायदे चांगले करून ते संवर्धनाला सुरुवात केली. त्याच्यानंतर ब्रिटिश राजवट गेली, त्याच्यानंतर तिथल्या स्थानिक लोकांनीसुद्धा ते वन्यजीवन संरक्षित करण्यासाठी खूप प्रयत्न केले आणि आता तिथे खूप मोठ्या प्रमाणात जंगलं, संरक्षित जंगलं आहेत, अभयारण्य आहेत आणि तिथे मोठ्या प्रमाणामध्ये जैवविविधता आज आहे आणि त्यांची इकॉनॉमीसुद्धा त्या देशाची ह्या जैवविविधतेवर अवलंबून आहे.
अवलंबून आहे.
आणि आम्ही जेव्हा तिथे जातो, अभ्यासक जातात, तेव्हा तिथे तिथल्या जंगलांच्यामध्ये तुम्हाला आतमध्ये राहून त्यांचा अभ्यास आम्ही केला. मी तिथे 4 वेळा गेलो, 10 दिवसाच्या 4 टूर्स तिथे मी जाऊन केल्या आणि तिथल्या स्थानिक लोकांबरोबर राहून तिथल्या जैवविविधतेचा अभ्यास केला. आणि तिथे गवताळ जंगलं आहेत आणि गवताळ जंगलं असल्यामुळे तिथला जो थरार आहे, आपल्याकडचं जे आहे ते रेन फॉरेस्ट आहे, त्यामुळे जो काही थरार असतो तो आपल्याला आतमध्ये जंगलामध्ये आतमध्ये होतो, त्यामुळे आपल्याला तेवढा विजिबल नसतो.
होय.
इथे गवताळ जंगल आहे, तुमच्या समोर ते सगळे थरार होत असतो आणि जैवविविधतेच्या स्पेसिस पण खूप जास्त आहेत, मॅमल्सच्या स्पेसिस ज्या आहेत त्या जास्त आहेत तिथे आणि तो थरार तुमच्या समोर होत असतो आणि तो थरार तुम्हाला याची देही याची डोळा अनुभवता येतो आणि ते सगळे अनुभव मी ह्याच्यामध्ये लिहिलेले आहेत.
बरं.
त्या तिथल्या थराराचे.
पण तुम्ही आफ्रिकेत 4 वेळा गेला म्हणताय, तर मग तुम्ही मायग्रेशन पण बघितलेलं असेल.
हो.
तेव्हाचा एखादा अनुभव?
हो, मायग्रेशन हे तिथलं जगात एक जागतिक आश्चर्य आहे.
होय.
म्हणजे पूर्वीच्या काळी अमेरिकन बायसनचं सगळ्यात मोठं मायग्रेशन व्हायचं, पण आता अमेरिकन बायसन जवळजवळ नष्टप्राय झालेलं आहे. आणि आता जे आफ्रिकेतलं the great African migration होतं तो थरार मी स्वतः अनुभवला. 50-60 हजार वाईल्ड बीस्ट, एक 10,000 झेब्राज, गॅझल्स जेव्हा टांझानियातून मसाई माराला येतात, मारा रिव्हर क्रॉस करून येतात, ते मी याची डोळा अनुभवलं स्वतः. माझा तुम्हाला एक अनुभव सांगतो. मी ते मायग्रेशन चालू होतं आणि ते मायग्रेशन चालू असताना इथे क्रोकोडाईल्स आतमध्ये बसलेले असतात आणि त्या क्रोकोडाईलने माझ्यासमोर झेब्राचं एक पिल्लू त्यांनी माझ्यासमोर पकडलं आणि ते आतमध्ये घेऊन गेलं. म्हणजे असं थरारक अनुभव असतात.
निसर्ग तुम्ही म्हणाल तर कधी कधी आपण ह्या सगळ्या घटना बघितल्यानं थोडंसं वाईट पण वाटतं, पण हे निसर्गाची घटना आहे, याच्यामध्ये आपण काही इंटरफेअर करायचं नाही. हे सगळ्या घटना
हो, ही साखळी आहे, निसर्ग चक्र एक प्रकार
साखळी आहे, अन्न साखळी आहे आणि त्याच्यामध्ये आपण डिस्टर्ब करायचं नाही ते साखळीला. तर ते स्वतः आम्ही बघितलं. या बाजूला सिंह किंवा तरस सारखे प्राणी सुद्धा हे असं टपून बसलेले असतात तिकडनं येणाऱ्या यांना पकडण्यासाठी. पण एवढ्या लाखाने प्राणी मायग्रेट करत असतात, त्यातल्या एक दोन 100-200 प्राण्यांना मारलं तरी त्याने काही फरक नसतो. ते मायग्रेशन अव्याहतपणे चालू असतं, कारण तिकडचं गवत संपलेलं असतं आणि त्यांना इकडचं ताजं गवत पाहिजे असतं, पाण्याची दुर्भिक्षता असते आणि हे सगळं निसर्गाचं चक्र हे आवश्यक आहे आणि त्यामुळे हे घडत असतं. पण हा थरार प्रत्येकाने आपल्या आयुष्यात एकदा तरी अनुभवावा असा हा थरार आहे.
श्रोतेहो, डॉ.पराग नलावडे यांच्याकडून या त्यांच्या छंदाविषयी आणखीनही आपण जाणून घेणार आहोत पुढच्या भागामध्ये. आज आशिष शेडगेसह मी ज्योत्स्ना केतकर तुमचा निरोप घेते. नमस्कार.